शैक्षणिक सत्र 2025-2026ला विदर्भ वगळता अन्य भागामध्ये ही सुरुवात झालेली आहे. लवकरच विदर्भातही नवीन शैक्षणिक सत्राला प्रारंभ होईल. शैक्षणिक सत्राच्या सुरुवातीला शाळांमध्ये विविध समित्यांची स्थापना करावी लागत असते. नवीन शासन निर्णयानुसार आता शाळांमध्ये 4 महत्त्वाच्या समित्यांची स्थापना करणे आवश्यक आहे. त्या 4 समित्या कोणत्या आहेत, त्या समित्यांची रचना ही कशा प्रकारची असावी आणि त्यासोबतच त्या समित्यांचं कार्य हे कसं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये ज्या 4 महत्त्वाच्या समित्यांची स्थापना करावयाची आहे त्या अनुषंगाने महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शालेय शिक्षण विभाग व इतर शासकीय विभागांनी वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रके व अधिसूचनाद्वारे शालेय कामकाजासंदर्भात विविध समित्या स्थापन करण्याचे निर्देश हे दिलेले आहेत. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय, परिपत्रके व अधिसूचनामधील नमूद सर्व समित्यांचे कामकाज शाळा स्तरावर सुरू आहे. यानुसार सद्यस्थितीत शाळा स्तरावर पुढील समित्या स्थापन झालेल्या आहेत. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा कोणकोणत्या समित्या आहेत ते आपण थोडक्यात सुरुवातीला जाणून घेऊया. शाळा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती, माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, शाळा बांधकाम समिती, तक्रार पेटी समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सनियंत्रण समिती, शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती आणि SQAF स्वयंमूल्यांकन समिती अशा प्रकारच्या विविध समित्यांची स्थापना ही शाळा स्तरावर प्रामुख्याने करायची असते. या अनुषंगाने आता शासन निर्णयामध्ये कोणत्या 4 महत्त्वाच्या समित्या आहेत त्या आपण सुरुवातीला जाणून घेऊया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 14/9/2011 मधील शाळा स्तरावरील परिवहन समिती शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 23/6/2022 मधील गावस्तर समिती याचे स्वतंत्र अस्तित्व रद्द करण्यात येत आहे. या शासन निर्णयाद्वारे स्थापन केलेल्या समित्यांचे विलीनीकरण खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. पहिली समिती आहे ती शाळा व्यवस्थापन समिती. या समितीमध्ये समाविष्ट अथवा विलीन करावयाच्या समित्या आहेत माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू सनियंत्रण समिती आणि स्क्वॅप स्वयंमूल्यांकन समिती. त्यासोबत या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये या 6 महत्त्वाच्या समितीचं हे विलीनीकरण झालेलं आहे. दुसरी समिती आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. या समितीमध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रार पेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती आणि 6 शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती. अशा प्रकारच्या 2 महत्त्वाच्या समित्या आणि त्या समित्यांमध्ये समाविष्ट अथवा विलीन करावयाच्या समित्या कोणत्या आहेत त्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. उर्वरित 2 समित्या कोणत्या आहेत तेही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. सखी सावित्री समिती आणि महिला तक्रार निवारण समिती अथवा अंतर्गत तक्रार समिती. अर्थात शाळां स्तरावर पुढील प्रमाणे 4 समित्या कार्यरत असतील. शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती आणि विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. आता आपण जाणून घेऊया या समित्यांची रचना कशी असेल. सुरुवातीला आहे शाळा व्यवस्थापन समिती. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील कलम 21 व महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 मधील नियम 13 मध्ये नमूद केल्याप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य राहील. तथापि उपरोक्तप्रमाणे 6 समित्यांचे शाळा व्यवस्थापन समितीमध्ये विलीनीकरण केल्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य पुढीलप्रमाणे असेल. सुरुवातीला जाणून घेऊया शाळा व्यवस्थापन समितीची रचना ही कशी करायची आहे. सदर समितीत किमान 12 ते 16 लोकांची राहील, सदस्य सचिव वगळून. यापैकी किमान 75% सदस्य बालकांचे आई-वडील अथवा पालक यामधून असतील. पालक सदस्यांची निवड पालक सभेतून करण्यात येईल. उपेक्षित गटातील आणि दुर्बल घटकातील बालकांच्या माता-पित्यांना प्रमाणशीर प्रतिनिधित्व देण्यात येईल. साधारणपणे पालक सदस्यांची निवड करताना प्रत्येक इयत्तेतील बालकांच्या पालकांना प्रतिनिधित्व मिळेल याबाबत खबरदारी सदस्य सचिवांनी घ्यावी. उर्वरित 25% सदस्य पुढील व्यक्तीपैकी असतील. अ. स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी 1, शाळेच्या शिक्षकांमधून शिक्षकांनी निवडलेले शिक्षक 1, पालकांना पालक सभेत निवडलेले स्थानिक शिक्षणतज्ज्ञ बालविकास तज्ज्ञ 1, वरील अनुक्रमांक 2 मधील बालकांचे आई वडील पालक सदस्यांमधून समिती अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड करेल. शाळेचे मुख्याध्यापक अथवा प्रभारी या समितीचे पदसिद्ध सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. या समितीतील एकूण सदस्यापैकी 50% सदस्य महिला राहतील. सदर समितीची दरमहा बैठक होईल आणि सदर समिती दर 2 वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. यानंतर आहे शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य काय आहे ते आपण यथावकाशपणे या ठिकाणी पाहू शकता. दुसरा आहे तो आहे सखी सावित्री समिती. सखी सावित्री समितीच्या अनुषंगाने रचना आणि कार्य जाणून घेण्यासाठी आपल्याला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण 2022/प्रक्र 39/SD 4 दिनांक 10/3/2022 अन्वये सखी सावित्री समितीची रचना आणि कार्य हे निश्चित करावे लागतील. तिसरी समिती आहे महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती. महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक म.क. 4/2006 प्रक्र 15/मकक दिनांक 19/6/2006 व महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक म.क. 4/2013/प्रक्र 63/मकक दिनांक 19/6/2014 व महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक म.क. 4/2014/प्रक्र 63 मकक दिनांक 11/9/2014 अन्वये सदर समितीची रचना व कार्य राहतील. त्यानंतरची चौथी समिती आहे ती विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. इयत्ता 1 ते 12चे वर्ग यापैकी वर्ग असलेल्या शाळांसाठी विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची स्थापना करणे बंधनकारक आहे. सदर समिती 12 ते 16 सदस्यांची राहील. सदस्य सचिव व निमंत्रित सदस्य वगळता. सदस्य कोण असतील ते लक्षात घ्या. सरपंच अथवा नगरसेवक हे अध्यक्ष असतील. स्थानिक प्राधिकरणाचे निवडून आलेले प्रतिनिधी 1, शाळेच्या शिक्षकामधून निवडलेले शिक्षक 1, स्थानिक शिक्षणतज्ज्ञ बालविकास तज्ज्ञ समुपदेशक 1, आरोग्य सेविका आशा सेविका 1, अंगणवाडी सेविका 1, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील प्रत्येकी 1, माजी विद्यार्थी 2, पालक 3, आणि व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती 2 आणि मुख्याध्यापक असतील सदस्य सचिव, तर केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी शिक्षण 1 अशा प्रकारे या समितीची रचना असेल. निमंत्रित सदस्य असतील संबंधित क्षेत्राचा वाहतूक निरीक्षक, पोलीस निरीक्षक आणि बस कंत्राटदाराचा प्रतिनिधी. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचनाही आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीचे कार्य काय राहील. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय हा 16 एप्रिल 2025 आहे. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचं एकत्रीकरण करण्याबाबतचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेतला. हा संपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.